जय जिजाऊ, जय शिवराय, जय सेवालाल. सर्व समाज बांधवांना असे आव्हान करण्यात येते की मी दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस वार गुरुवार आपल्या चाळीसगाव येथील तहसील कार्यालय समोर सकाळी अकरा वाजता मी आमरण उपोषणासाठी बसणार आहे. ज्या मागण्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला गेलेले तडे आणि जे स्मारक आहेत महाराजांचं, त्या स्मारकाचं जे अधुरं काम राहिलेलं आहे ते काम पूर्ण करावं, तेथील स्वच्छता करावी आणि हे काम किती हजाराचं किती लाखाचं या संदर्भात तो शिलालेख लावणे ह्या त्या मागण्या आहेत. आणि आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव येथे जे आपलं प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार, त्या प्रवेशद्वारावर हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक साहेब प्रवेशद्वार असे नामांतर करण्यात यावं आणि आपल्या आवारात मार्केट कमिटीच्या आवारामध्ये वसंतरावजी नाईक साहेब यांचा पूर्णकृती पुतळा व्हावा यासाठी तो ठराव आणि नगरपालिकेकडे जो आपला घाट रोड आहे, घाट रोडला नागद चौफुली, त्या चौफुलीला संत सेवालाल महाराज असं नामांतरण करून सुशोभी चौक सुशोभीकरण करून त्या चौकाला नाव देण्यात यावं, अशा या मागण्या आहेत. मित्रांनो, मी खरोखर मनापासून सांगतोय, या मागण्यासंदर्भात माझा मी कुठल्याही पक्षाशी बांधील नाही. यासाठी सर्व समाज बांधवांनी पक्ष, तट, संघटना, जात पात, धर्म बाजूला ठेवून आपण या आंदोलनात सक्रिय व्हावं, पाठिंबा पाठिंबा द्यावा, यासाठी मी आपणास कळकळीची विनंती करतो. आपण म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एक की कोणीही नेता या पुढारी या पक्ष संघटना आपल्या समाजापेक्षा मोठ्या नाही. आपल्या महापुरुषांच्या मागण्यांसाठी सर्वांनी एकत्र यावं अशी तुम्हाला सर्वांना हात जोडून आग्रहाची विनंती. जय सेवालाल, जय जिजाऊ, जय शिवराय. मी येतोय, तुम्हीही या. ना भय ना भीती, फक्त छत्रपती. जय शिवराय, जय सेवालाल.